नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
अनाम प्रेम परिवाराकडून सीमेवर भारत देशाचे रक्षण करणाऱ्या जवानांना दिवाळी फराळ म्हणून घरीच बनवलेल्या चकल्या, लाडू, शंकरपाळ्या असे एका युनिटला सहाशे आणि दुसऱ्या युनिटला सहाशे असे बाराशे बॉक्स पाठवण्यात येणार आहेत. या पॅकिंगसाठी ज्येष्ठ नागरिक संघ आणि ब्लेसिंग परिवार यांची सहकार्य लाभले. या संदर्भात अनाम प्रेमचे काळे तसेच सारिका पाळेकर, ज्येष्ठ नागरिक संघाचे पांडुरंग तिखे आणि ब्लेसिंग परिवारच्या वतीने श्री सौरभ भैया यांनी एम एन न्यूजला याबाबत माहिती दिली. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
मी अरुण माळी, अनाम प्रेम परिवारातर्फे आपण प्रत्येक वर्षी दिवाळीचा फराळ अ, सीमेवरील जवानांसाठी आपण पाठवत असतो. त्यामध्ये आपण लोणावळ्यामधून यावर्षी साधारणतः बाराशे बॉक्सेस बनवून जम्मूच्या सीमेवरती पाठवत चाललेलं आहे. जम्मूवरती दोन युनिट आहेत. एक युनिट ए ए युनिटला सहाशे बॉक्सेस आणि बी युनिटला सहाशे बॉक्सेस. अनाम प्रेम परिवार, अनाम प्रेम म्हणजे दुसरं तिसरं काही नाही आहे, निस्वार्थ भावनेनं करण्यात येणारं प्रेम. आणि यामध्ये आम्ही आम्हाला आमच्या सद्गुरूंनी जे सांगितलेलं आहे की आपण आपला परिवार म्हणजे अं, जे जवान आपल्या सीमेवरती असतात, कार्यरत असतात, त्यांना आईचं प्रेम मिळावं आईच्या भावनेतून. आणि आपण इकडे दिवाळी सगळेजण आनंदात साजरे करत असतो, पण त्यांना तिकडं ते मात्र सीमेवरती लढत असतात. आणि ज्यावेळेस ते सीमेवर लढतात त्यावेळेस त्यांना देखील त्यांच्या आपल्या मनामध्ये त्यांच्याबद्दल आ- जी काही आत्मीयता, एक चांगली भावना निर्माण व्हावी या उद्देशानं हा गोड फराळ आपण आपण आपल्या दिवाळीमध्ये आप- आम- आम्ही त्यांच्याबरोबर ती साजरी करत आहे. आणि हे दोन तीन दिवसापासून अ, हे कार्य चाललेलं आहे. ह्याच्यामध्ये आम्हाला मुलाचं सहकार्य लाभलं आहे. ते आपल्या इथले सिनियर म्हणजे वरिष्ठ नागरिक संघाचे जे काय हे लोक आहेत ते, त्यानंतर ह्या परिसरामधले जे काय महिला वर्ग आहे तो, त्यानंतर बचत गटातील काही लोक महिला आहेत, त्या त्या लोकांचं त्या आणि ह्या परिसरातल्या सगळ्या लोकांचं सहकार्य लाभलेलं आहे. त्यामुळं आम्ही सगळ्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी लोणावळा ज्येष्ठ नागरिक संघाचा अध्यक्ष पांडुरंग तिखे. आज या ठिकाणी सैनिकांसाठी ते दिवाळी फराळ आम्ही बनवतो, ते अनाम प्रेम आणि ज्येष्ठ नागरिक आणि त्यामध्ये ब्लेसिंग फाउंडेशन ब्लेसिंग फाउंडेशन की याचा अर्थच असा आहे की आशीर्वाद. आणि ह्या ब्लेसिंग फाउंडेशन आणि अ, ज्येष्ठ नागरिक संघ आणि अनाम प्रेम यांच्या संयुक्त विद्यमाने आजचा हा फराळाचा आम्ही गेले तीन दिवस हा सैनिकांसाठी फराळ बनवत आहोत. आणि अतिशय आनंदाचा हा तीन दिवसामध्ये आम्हाला क- कुठलाही थकवा आला नाही किंवा काही एक जाणवलं नाही. आम्ही रोज सकाळी इथं येऊन संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हा दिवाळी फराळ आम्ही बनवत असतो. आणि हा आम्ही सैनिकांना की एक आपुलकी, की मायेचा हात, की मायेचा ओलावा, की विकत न घेण्यापेक्षा आपण आपल्या हाताने बनवून एक मायेचा ओलावा आणि एक घरच्यासारखा त्यांना तो सा फराळ बनावा, मिळावा या दृष्टिकोनातून आमच्या सर्व मग तुंगारलीच्या भगिनी असतील, आमच्या ज्येष्ठ नागरिकांमधल्या सगळ्या भांगरवाडीतली सगळ्या महिला असतील, या सर्व इथं येऊन त्यांनी स्वतः इथं पॅकिंग केलं आहे आणि आज हा फराळ आम्ही इथं सैनिकांसाठी तयार करून जवळजवळ बाराशे बॉक्स आम्ही पाठवत आहोत. आणि असा हा आनंदाचा क्षण आम्ही प्रत्येक वर्षी या ठिकाणी आज आमचं हे तिसरं वर्ष आहे आणि आम्ही हा अनाम प्रेम बरोबर आणि ज्येष्ठ नागरिक असे दोघं मिळून आम्ही आज हे करतो. यावर्षी आम्हाला ब्लेसिंग फाउंडेशन यांनी आम्हाला खूप मोलाची मदत केली. आज स- काय सौरभ मेहता यांनी आम्हाला खूप मदत केली आणि या या लोकांना सर्वांना जेवण, नाश्ता, चहा या गोष्टीमध्ये त्यांनी कुठेही आम्हाला कुठलीही कमतरता जाणून नाही दिली. असे या फाउंडेशनचं मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो.
ये हम परमेश्वर के घर बैठे हैं, परमात्मा का ये घर है, परमात्मा के आदेश से चलता है। और जैसे अभी हम सुनने में सबको आ रहा है कि भारत सोने की चिड़िया बनेगा, तो भारत कैसे बनेगा सोने की चिड़िया? जब हम हर एक भारतीय अपनी अपनी विशेषताओं से, अपने तन मन धन, अपने तन मन धन से भारत की सेवा निस्वार्थ करेंगे तो भारत सोने की चिड़िया बनेगा। जैसे कोविड में मोदी जी ने बोला हम सबको कि सब क्या बनेंगे, आत्मनिर्भर बनेंगे। तो कभी क्या बोला गया, आत्मनिर्भर, और किसी के ऊपर निर्भर नहीं, खुद के ऊपर निर्भर। तो हमें परमात्मा यहाँ सेवा अर्थ लाया है भारतीयों की सेवा करने के लिए। आप सब यहाँ पधारे, अहोभाग्य हमारा कि आप यहाँ आए घर में, आप अपने घर में बैठे हैं, आप भी हमारे मीडिया कर्मी भी घर में बैठे हैं अपने, ये घर है आपका, और यहाँ से अपनी अपनी विशेषता अनुसार भारत की सेवा हो रही है। अभी जो भी जिन तक भी ये वीडियो पहुंच रहा है, हम सबको आमंत्रण कर रहे हैं। इस जगह का नाम ईश्वर ने स्वर्ग रखा है, स्वर्ग जहाँ पे सभी सुख शांति आनंद में रहते हैं, हर दिन उत्सव होता है। ये एक छोटा मिनिएचर मॉडल बनने जा रहा है। आप सब यहाँ पे सादर आमंत्रित हैं। यहाँ आने के लिए कोई धन और कोई विद्या नहीं चाहिए, यहाँ आने के लिए बस सेवा का भाव चाहिए। और क्योंकि ब्लेसिंग है, क्योंकि दुआओं का है, तो दुआएं चाहिए। यहाँ हर एक कोई आ नहीं सकता, जिसका घर है उसको पता है किसको लाना है किसको नहीं लाना। तो जब हम सब अपने अपने तन मन धन से निस्वार्थ स्थिति से भारत की सेवा करेंगे तो भारत सोने की चिड़िया था, है और हमेशा रहेगा। इसीलिए हमारा भारत महान है, क्योंकि आप सब भारतीय महान हैं और हमारे भारत में ही ये हो सकता है और कहीं नहीं हो सकता। इसीलिए आपका आने का बहुत बहुत शुक्रिया।
काय लाडू बांधताय का?
हा लाडू बांधलेले, पॅकिंग करतायत. लाडू, चकली, शंकरपाळी आणि चिवडा या चार वस्तूंचं पॅकिंग चालू आहे.
हम्म.
आणि एकदा समोर समोर एक कॅमेरा मारा.
हो, ते फक्त पॅकिंग.
हे सगळे भरलेले बॉक्स. समोर समोर.
हो, तिथलं.
केली होती. हो, अच्छा, या साहेब जेवायला.
हो. चालू आहे ना काय?
सगळ्यांची घ्यावं.
एकही सोडणार नाही, सगळ्यांचे घेणार आहे.
मागणं पूर्ण हे अन्नपूर्णा आहे त्या, त्यांची सगळ्यांची शूटिंग आली पाहिजे.
हो.
मागणं पूर्ण. क्लासपर्यंत जाणार आहे आपण. सात वाजेपर्यंत क्लास आहे. सातला जरी गेली तरी तिथं जाणं होणारच ना.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.